ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
जर्सी गायीच्या नवजात कोवळ्या वासराचे लचके तोडण्यासाठी कुत्र्याच्या हवाली केले जाते. गोवंश खरेदी विक्रीचे लायसन असताना सुद्धा गोरक्षणाच्या नावाखाली व्यापाऱ्यांना मॉब लिचिंग, जबर मारहाण, खंडणी मागणी, पोलिसांचा त्रास यासारख्या घटना महाराष्ट्रभर घडत होत्या. खरेदी केलेल्या गोवंश जनावरे जप्त केली जात होती. त्यामुळे व्यापाऱ्यांना आर्थिक नुकसान होत वरून पोलीस गुन्हे दाखल करतात. असल्या त्रासाला कंटाळून गोवंश जनावरे खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी महाराष्ट्रभर जनावरे खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकला आणि त्याचे पडसाद सर्वांना दिसू लागले. जर्सी गायीपासून जन्माला आलेल्या नवजात कोवळ्या वासरांना शेतकरी मरण्यासाठी सोडून देतात. अशा वासरांचे कुत्रे लचके तोडत आहेत, त्या वासरांना मारून खात आहेत. असे भयंकर दृश्य आजच्या घडीला पाहावयाला मिळत आहे. या नवजात गोवंश जनावरांसाठी प्रशासनाने उपाययोजना करायला हव्या, अन्यथा ही गोवंश जनावरे कुत्र्याच्या हवाली केले तर कुत्रे हिंसक होऊन भविष्यात त्यांना मांस मिळाले नाही तर ते लहान मुले माणसांचे सुद्धा लचके तोडायला लागतील.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.